त्यासाठीच तुम्हाला जे आज सांगतोय महत्वाची गोष्ट सांगतोय यासाठी सांगतोय आज सकाळी वाघाला मारणार पथक दाखल झालंय आणखी दोन पथक राजस्थानवरून येत आहेत पहिल्यांदा वाघाला गोळी घालण्याचा आदेश आपण मिळवला आहे पण किती वाघांना गोळी घालायची आता सगळा मीडिया समोर

तर एकच वाघ नरभक्षक आहे असं आम्हाला म्हणता येणार नाही आणि त्यामुळे दिसणारे वाघ हे नरभक्षक आहेत असं समजून जास्तीत जास्त नरभक्षक वाघांना ही गोळी खाती गेली पाहिजे यासाठी आपण सगळे जण आग्रही तुमच्या सगळ्यांच्या बाजूला दुसरी जी तुम्ही मागणी केली ती मागे आपली शेड्यूल वन मधून वाघ काढणे शेड्यूल वन मधून वाघ काढण्यासाठी आपण प्रयत्न करतोय जरी नजबंदीच्या संदर्भामध्ये आपण करतो गोष्ट होत असली तरी तुम्ही मी सांगू शकत नाही की उद्या वाघाची नजरबंदी झाली तर त्याचं प्रमाण कमी होईल पण म्हणून तो हल्ला करणार नाही हे सांगता येणार नाही आणि म्हणून शेड्यूल वन मधून आम्ही वाघ बाहेर काढला पाहिजे आणि तो जर वाघ बाहेर काढला तर मग तो आपल्या वस्तीत आला तो आपल्या लेकरांवर हल्ला करतोय यावर वाघावर जो काही आपल्याला उपाययोजना करायची ती शेड्यूल वन मधून बाहेर काढली आपल्याला करता येणार आहे त्यासाठी आपण मागा लागलो तिसरी मागणी तुम्ही माझी मागणी केली त्यासाठी मागची घटना घडल्यानंतर सात वाघ आपल्या भागात पकडले या सात वाघांना सोडलेलं नाही हे आधी आपण खात्र जमा त्यांच्याकडून एकदा करून घेतली हे परत खात्र जमा करून घेऊन त्यांना आता सांगितले आता यावेळी चारशे पिंजरे त्यांनी सांगितले टोटल येणार आहेत म्हणून ते चारशे पिंजरे आल्याची आपली खात्री झाल्याशिवाय आणि त्या चारशे पिंजरे आपल्या भागात लागल्याशिवाय आपण इथून उठायचं नाही मी तुमच्या बरोबर आहे कलेक्टर बरोबर मिटिंग रेल्वेची मिटिंग बारा गावं उद्ध्वस्त होत्या खेड तालुक्यातली बारा गावं उद्ध्वस्त होत्या त्या खेड तालुक्यातल्या रेल्वे जी जाणार आहे त्यासाठी ती बारा गाव ठराव रेल्वे झालीय म्हणून त्यांची बैठक लावली कलेक्टर बरोबरची बैठक करून मी परत इकडे येणार आहे पण तुमच्या या संपूर्ण लढ्यामध्ये तुमच्या प्रत्येकाच्या कांद्याला कांदा लावला पडत आणि आता हा निर्धार करायचा आहे आता एकाही लेकराचा सा जीव जाता कामा नये यासाठी आपल्याला जे काही करावं लागेल हे करण्यासाठी आपण सगळे सज्ज वाला बनता न architectural अरी आयाला ऑटा कु आयाक जाता ऊडिए उन संस्ट a बीट चाहि पाला चो काणोust अठीए पाला बाबनता यादम परान जाता गला पाला बैले लाक र को ऐसे लन Carrie तुम्ही ज्या पद्धतीनं हे रास्ता रुकवला तुम्ही बायपास करून द्यायचा प्रयत्न करताय आणि या पद्धतीनं नॅशनल हायवे अडवला जाणार नाही असं म्हणताय एकदा फक्त डोळे उघडून माऊलीकडे बघा तीन महिन्याचं झेकरू घेऊन जर माऊली येत असेल तर कुठ या आंदोलनाचं गांभीर समजून जा की माझी ताई जी म्हटली तर पोलीस प्रशासनाने माझ्या प्रत्येकाला हीच विनंती आहे की माऊली जे म्हटली ना ते तुमच्या सगळ्यांसारखी म्हटलीय जरा एकदा विचार करा आपल्या लेखाचा त्या व्यक्तीचा विचार करा मग या आंदोलनातून काटे फुडायचे जर तुम्ही गरिमी कावा करणार असाल तर प्रशासनाला सांगून ठेवतो मग आम्ही सुद्धा सगळा चक्का करू शकतो एवढी आमच्या मध्ये आली की वेळ आणू नका आणि लवकरात लवकर प्रशासनानं इथे यावं प्रशासनाने ठोस कृती आरा आपण वारंवार म्हणतोय राज्य आपत्ती घोषित करा जर राज्य आपत्ती घोषित झाली तर बिबट्याला शेड्युल वन मधून काढणं सोपं होईल मग अशी ती ताईची म्हटली त्या माऊलीच्या म्हणण्यानुसार फक्त केस करायची आमची एकट्याची जबाबदारी नाही जे साखर कारखाने चालवतात या कारखान्यांची काय जबाबदारी आहे याची सुद्धा गोष्टी याचा पुढे विचार करावा लागेल आता उत्सव सुरू होणार आहे म्हटल्यानंतर काल जुन्नर तालुक्यामध्ये चार किल्ले सापडले बोरीला मालिके चार पिले सापडली आता उस्तड कामगारांची लेकरं सुद्धा आपलीच लेकर आहेत आणि ती लेकरं सुद्धा उघडणार असतात हे घटना आणखी वाढू शकतात आणि त्यामुळे याच्यावर ठोस आराखडा काय तुम्ही नेमके किती पिंजरे मानार सोपर्यंत पहिल्या कोणी घातली जात नाही तेव्हा आमचा प्रशासनावर विश्वास नाही आई एक दागा। दागा जे काही या आणि मध्ये ठेवा आणि ते बाहेर सोडले जाणार नाही त्याची आम्हाला खात्र जमा करून द्या या सगळ्या आपल्या मागण्या आणि त्या मागण्यांसाठी मी तुमच्या बरोबरच आहे आणि यासाठी पुन्हा एकदा प्रशासनाला विशेषतः पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो की ज्या पद्धतीला आपण बायपास करून हा रास्ता लोक प्रयत्न करताय त्यावेळी मानवतेच्या दृष्टिकोला पोलीस प्रशासनानं जर बळवाटा काढायचा प्रयत्न केला तर तुम्ही मानवतेला काळीमा भताय मानवतेला काळीमा भताय काय लेकडून गेले त्या लेकडाची हॉस्पिटल मध्ये याचा एकदा तरी विचार करा मी अशा कुठले राजकारण आणत नाही पण राजकारण न करता सुद्धा प्रशासनाने ठामपणे ही भूमिका घेतली पाहिजे आणि तुमच्यापासून आमच्या लेकरांना वाचवलं पाहिजे ही माझी ठाम भूमिका आहे